कसं आहे मंडळी, तर आज सवारी चालली डायरेक्ट मठाव, म्हणजेच पाणी आणायला चाललो होतो आपण. तर आपला ब्लॉग कंटिन्यू करा तुम्ही. तर मित्रांनो, घराच्या बाहेर निघलो, म्हणलं रस्ता चांगला असन, पण इतका रस्ता बेकार झाला, कुंकडं ट्रॅक्टर भिंगायला लागले, ट्रॅक्टर आपलं जाम झालंय. चला आता तरी जावं लागेल आपला मोकार होणी. पब्लिक, वीस मिनिटाचं काम आपण एकोणीस मिनिटातच केलंय. आता चाललो होतो आपण गोलीगतमध्ये डायरेक्ट आता चांगल्या रोडला. फायनली चांगल्या रोडला लागलो आहेत भावांनो आपण आता. चला आता जाऊ डायरेक्ट बायपासने टार करीत एकशे तेराच्या पिढनी. मित्रांनो, थोडं पुढं आलो ना आपला मित्र मागा लागलाय. तेव्हा मला म्हणला यायचंय मला पण पाण्याला. त्याला म्हणलं तुला नाही नेणार. बघा कसा रडतोय, डोळे पुसायला लागलाय. ए, रड नको. आपण आता झापूक झुपूक मध्ये डांबरी लागलो आहेत. आता चाललो आपण डबल एकशे तेराच्या पिढनी आता गोलीगतमध्ये. चला डायरेक्ट आता रप्पत जाऊ. तर पब्लिक, ह्या बायपासने चालली आहे गोलीगतमध्ये एस टी. चला हिला जाऊन देऊ फास्ट पुढं, मग आपण जाऊ. तर पब्लिक, इतका मोकार चिखल आहे, लईच बेकार चिखल आहे याच्यात. चला आपलं अंग भरायला लागलं, आता जाऊ डायरेक्ट. फायनली शाळा आली. मी इथं कमीत कमी पाचवीपासून तर दहावीपर्यंत होतो, अजून पण इथं आहे बघा शाळा. भावांनो, चला आता माठापाशी आलोत आपण. चला आता खाली जाऊ, मस्त पाणी बिनी भरून डायरेक्ट मग तुम्हाला भेटू. भावांनो, फायनली पाणी वगैरे भरलंय आणि साठ मिनिटाचं काम आपण केलं एकोणसाठ मिनिटात, त्याच्यामुळे आपल्याला लवकर जायचंय. एवढ्या अकरा कॅन्डी हापशिलात पब्लिक मी आता एकल्यानी. चला आता लई दमलोय, आता घरी जातो. मस्त वातावरण तर लई बेकार झालं भावांनो. चला आता चाललो आपण गोलीगतमध्ये घरी. तर आपण भेटू आता नेक्स्ट मिनी ब्लॉगमध्ये. तर आजचा मिनी ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या पेजला फॉलो करा तुम्ही झापूक झुपूकमध्ये. भेटू आता नेक्स्ट.